पेनूरकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला.
लोकनेते केसरी दोन हजार पंचवीस एक ते सात सेमीफायनल निकालासहित.
संग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत. आड्याल पक्ष आणि पक्षाचं निर्वाण वर्चस्व.
पक्ष्या आणि राजाचं निर्विवाद वर्चस्व.
इथं काय पण घडू शकतं. इथं हार आणि जीत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली छोट्यानं. सुटला दुसरा सेमी सुटला. लोकनेते केसरी मैदानातला सेमी फायनल दोन बलतोय आणि दोन मध्ये सुद्धा सात गाड्यात लढत चालू आहे. दुसरा गुलालाचा मार कुणाच्या नशिबी? इकडे आड्याल गाडी लक्ष. गावले बरेच गावले झोपले बघा, अँब्युलन्स बघा.
बघा बघा बघा.
सुंदर अशी गाडी पळाली.
ओरडून ओरडून आम्ही बोंबालतोय तरी त्यांच्या लक्षात येणं झाले. दोघं का तिघ आहेत बघा.
तिघ जण आहेत, तिघ जण.
माझ्या वावर झाले असतील.
सुंदर अशा गाड्या पळाल्या. म्हातारा म्हाताऱ्यामध्ये लढत झाली. गाड्याला होता हरणी आणि आड्याला होता म्हातारा पतंग.
बाकीची पळू नका, बाकीची पळू नका. ए यार, तुम्ही काय डॉक्टर काय पळा.
शेवटच्या क्षणी कुणी बाजी मारली? गट कडाला काढला, सेमी सुद्धा कडाला कुणाच्या नसीबी गुलाल. बघा दोन्ही साईड चेक करा.
बाकीची बाजूला चला, त्यांच्यावरती उपचार करू द्या, बाकीची बाजूला चला. माणिकांना लांडे अण्णावरती आपलं मनपूर्वक स्वागत. परिचय विविध
गाडी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा रण संग्राम चालू आहे. तिसरा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? आता शेवटच्या क्षणाला गती लागायला लागली. कोण होतोय फायनलला पात्र? मध्ये ब्लॅक ब्लॅकची गाडी आणि व्हाईट आणि ब्लॅक. अतिशय सुंदर.
गाड्या आल्यावर कोणाला मागं सर म्हणावं लागतंय का तात्या? कसे सर त्याच्या मागे गाड्या आल्यावर? फक्त अँब्युलन्स आमच्या लक्षात ठेवा. उपचार स्वखर्चानं आहेत, मग कुठं उभा राहायचं तुम्ही ठरवा. दवाखान्यात न्यायची सोय आमची आहे, पण उपचार आणि सोसायचं तुम्हाला, मग कुठे बी उभा राहा. आता मागं सरा म्हणतच नाही आम्ही.
मूर्ती सुटला सुटला.
आपण तासभर जर मागे करू.
सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. लोकनेते केसरी पेनूरकरांचं चार सुटला. लोकनेते केसरी पेनूरकरांचा भव्य दिव्य मैदान या मैदानातला चौथा सेमी पडतोय आणि चौथ्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला काय झालं? होत्याचं नव्हतं झालं. लाभ मात्र म्हाताऱ्याचा झाला. शिस्तीनं म्हातारा पळा आणि फायनल साठी पात्र ठरला.
शिस्त कामी आली.
पंच घ्या निकाल घ्या. बघितलाय डोळ्यानं बघितलंय सगळ्यांनी येता.
ताजभया आपलं मनपूर्वक स्वागत.
झाला का बंडू?
जाताना एक संकल्प.
सेवा सुटला. सेमी बारा पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा सुंदर अशा गाड्या बघताय. एकूण सात गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. एकाने दुसऱ्याचा मात्र केला लाभ, मात्र तिसऱ्याचा केला. आणि दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. बड्याल सुंदर भुंडा आणि आड्याल लक्ष आणि पाखऱ्याचं निर्विवाद वर्चस्व. माग गाडी आली, गाडी लक्ष ठेवा. पुढल्या गाड्या बघताय तसं दुर्ग्यात माग गाड्यात मागल्या गाड्यावर लक्ष असू द्या.
बापू आता खालची संपली का?
दोन आहेत अजून दोन.
बर, आपल्याकडे लाईटची व्यवस्था नाही.
होतोय होतोय.
ओके तात्या, ओके बापू.
सेमी बारा पाच चा निकाल. सेमी बारा पाच चा निकाल. आता क्रमांक चार वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजान सेवय हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चिवळा ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळवली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी. सुटला सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. एक बाद झाला आणि इकडं सहा जण पळतायत. सहा गाड्यात लढत चालू आहे. दोघात आता लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
नागेश बापू आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. पुढचा चला लवकर.
वळवा शेवटचा सेमी सात वळवा. सेमी फायनल सहा गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी सात सुटला आणि सात मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर लढत चालू आहे. आता शेवटच्या क्षणाला कोण फायनलला पात्र ठरतोय? अतिशय सुंदर. काय झालं? लाभ मात्र.
एकाचा झाला तो कुणाचा झाला नक्की सरळा कोण आला, कारण ह्यो आजार गेला तो पड्याला गेला, सगळाच खेळ झाला. मागा विश्व आहे.
आता
पहिला सातवा बघा.
तात्या, तुमचा नंबर काढोस तर आम्ही सत्काराचं उरकून.